इचलकरंजी येथील श्री धनपाल गणपती जावळे यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत जनसामान्यांचा प्रहार न्यूजचे संपादक विकास गायकवाड यांनी शिव-भीम महोत्सव 2024 या राज्यस्तरीय पुरस्कार कार्यक्रमाचे श्री धनपाल गणपती जावळे यांना समाजभूषण या राज्यस्तरीय पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. सामाजिक कार्यकर्ते धनपाल जावळे यांनी गोरगरीब पीडित जनसामान्य नागरिकांना आवश्यक ती मदत केली आहे. त्यांचे दाखले सुद्धा त्यांच्याकडे आहेत, परंतु कधी गाजावाजा केला नाही. सामाजिक कार्यकर्ते धनपाल जावळे यांना जनसामान्यांचा प्रहार न्यूज चॅनल टीमतर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच त्यांना शुभेच्छा देण्यासाठी नौशाद जावळे, चंद्रकांत जावळे, सुनील जावळे, भीमराव लाखे, भगवान लाखे, दगडू लाखे, श्रीकांत लाखे, शांताराम लाखे, विठ्ठल जावळे, श्रीपती लाखे, राजू लाखे, चहा ग्रुप, समस्त कोल्हाटी समाज मित्र परिवार सर्व स्तरातून त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव होत आहे. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.